अल्लीपूर पोलिसांच्या नाकावर लिंबू टिचून महसूल विभागाने केली मोठी कारवाई चार अवैध रेती टिप्पर पकडले हिंगणघाट तालुक्यातील महसूल विभागाची मोठी कारवाई रेतीचे चार टिप्पर अलीपूर, शेकापूर व दारुडा परिसरातून जप्त. वर्धा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या मार्गदर्शनाअंतर्गत हिंगणघाटाचे तहसीलदार सतीश मसाळ यांनी अवैध रेती वाहतुकाविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी संजय नासरे, मंडळ अधिकारी विलास राऊत, तलाठी प्रेम बीम मरुट, सय्यद अहमद, सतीश चोरी यांनी सहभाग घेतला होता. रेती वाहतूक करणारे चार टिप्पर जप्त करून तहसीलमध्ये जमा केले आहे. त्यांच्याविरुद्ध दंडात्मक कारवाई सुरू आहे. जप्त केलेला टिप्पर क्रमांक MH 40 AN 7250, Shubham Dhok MH 31 CB 7759, Chandrakant Surjuse CG 17 H 3771, Deepak Meshram MH 31 CB 9401 अशी आहे. तसेच रेती डेपोवर चेक पोस्ट स्थापन करण्यात आलं आहे आणि रात्री भरारी पथक तैनात करण्यात आली आहे. त्यामुळे अवैध चोरीवर आळा बसणार आहे. हिंगणघाट तालुक्यातील सावंगी येळी दारुडा डेपोवर चेक पोस्ट लावली आहे. तसेच रेती डेपोवर बुकिंगसाठी उपलब्ध आहे. सदर कारवाई हे अल्लीपूर पोलिसांच्या नाकावर लिंबू टिचून महसूल विभागाने केली आहे. त्यामुळे अल्लीपूर पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. खुलेआम रेती तस्करी अल्लीपूर परिसरातून सुरू आहे. मात्र अल्लीपूर येथील ठाणेदार व पोलिसांचे दुर्लक्ष दिसून येत आहे. अवैध रेती वाहतूक अधिक तीव्र कारवाई करण्यात येणार आहे, असे तहसीलदार मसाळ यांनी सांगितले आहे. Prime Media 24साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.